पुरुष हा महाराष्ट्राचा, शिल्पकार जो स्वराज्याचा, कैवारी हा रयतेचा, श्वास असे मराठ्यांचा, सदैव वाटतो करावा गौरव ज्यांच्या कार्याचा, माझ्या लाडक्या राजाचा, छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा. व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि या गौरवशाली हिंदवी स्वराज्यातील तमाम शिवभक्तांना प्रजासत्ताक दिन या अस्सल मराठमोळ्या सणाच्या खूप साऱ्या शिवमय शुभेच्छा. खरंच समजत नाही आरंभापासून प्रारंभ करायचा की प्रारंभापासून आरंभ करायचा, कारण ज्यांनी निसर्गालाही झुकून स्वराज्याचे देखणे स्वप्न उराशी बाळगलं, अनेक अग्निदिवे पार करून ते साकारलं, आज ज्यांच्या जन्माला जवळपास चार शतके होत आली असले तरीही त्यांचं नाव घेताच प्रत्येकात वीरशक्ती संचारते, चौबाजूंना नवचैतन्याचे वारे वाहते. अशा थोर विभूतीबद्दल पामराने मी काय बोलावे आणि या तुलनेत कार्य कसे तोलावे? तरी एक भावना, एक प्रयत्न, एक यज्ञ, एक मानाचा मुजरा माझ्या राजासाठी, राजा शिवरायासाठी दिवस होतो. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सारा महाराष्ट्र अन्याय, अत्याचार, जुलूम यांच्या काळाकुट्ट अंधारात झाकला होता. आणि अशातच कुठल्या तरी दैवी शक्तीचा साक्षात्कार घडावा. स्वाभिमानी आणि अभिमानी मराठेशाहीची पहिली पताका फडकवणारे सरदार शहाजीराजे भोसले व लखुजीराव जाधव यांच्या वीरकन्या आदरणीय जिजामाता यांच्या पोटी एक रत्न जन्माला आले. साऱ्या महाराष्ट्रात स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणार, अंधारमय मराठी भूमीत नवचैतन्याची पहाट फुलणार. होय, माझा शिवबा जन्माला आला, माझा राजा जन्माला आला. शिवनेरीचे नाव सुवर्ण अक्षरात कोरून गेला. म्हणूनच आपण म्हणतो, माय भवानीचे वरदान जला, माय भवानीचे वरदान जला, तो जन्मदात्यांचा स्वप्नांचा आधार, तो शहाजीचा वीरपुत्र, त्याने केले हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार. जिजाऊंना नेहमी वाटायचे, माझा शिवबा शूर झाला पाहिजे, वीर झाला पाहिजे, या परकीय आक्रमणांना थोपून त्याने स्वराज्य निर्माण केले पाहिजे. त्यामुळे नेहमी शिवबाला रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगितल्या. शिवाय मनावर चांगले संस्कार व्हावे, चांगले विचार निर्माण व्हावेत. त्यामुळे शिवरायांसारखा एक युग पुरुष घडला. त्याच्या पाठीशी माझा प्रत्येक मावळा जीवानिशी लढला. त्यामुळेच हा सोनेरी महाराष्ट्र घडला. याचे महात्म्य आपल्याला थोडक्यात असेही सांगता येईल की सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक शिवाजीराजा होऊन गेला. पहिले पंतप्रधान पंडित नेहरूजी म्हणतात ना, शिव शिवाजीराजे फक्त महाराष्ट्राचे आदर्श नाहीत तर देशाचे आदर्श आहेत. शिवरायांचे स्वराज्याचे प्रेम, रयतेबद्दलची सहानुभूती, जनतेबद्दलचे प्रेम, त्यांची न्यायबुद्धी, धैर्य व शौर्य अनाकलनीय होते. त्यांची प्रशासन व्यवस्था, युद्धनीती, राजकारण, धर्मकारण व संपूर्ण विश्वाला आशीर्वाद आहे. म्हणूनच म्हणते म्हणूनच म्हणते माझा शिवबा लाखात एक नाही तर जगात एक होता. आपले सौभाग्य असा आदर्श राजा, जनता राजा, दैववान आपणास लाभले. प्रत्येकाचे मन सदैव म्हणते, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. जाता जाता एक लाख मोलाची गोष्ट सांगावीशी वाटते. ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवे, स्फुरण धरण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवे, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवे, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी स्वाभिमान हवा, स्वाभिमानासाठी अभिमान हवा, परंपरा संस्कृती हवी. राजे ना तुमचे ऋण आम्ही कधी फेडू शकू, राजे तुमची प्रेरणा, आशीर्वाद, आदर्श विसरू शकू. राजे तुमचा खंडित जन्मोत्सव या भूमीवरी, राजे आपणास कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो.